संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्रात श्री दत्त जयंती निमित्त सोमवार 9 डिसेंबर ते सोमवार डिसेंबर 16 या कालावधीत स्वामी समर्थ नामसप्ताह व भव्य सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन केले होते. सोमवारी सकाळी 8 वाजता भूपाळी आरती नंतर श्री गुरुचरित्र वाचनास प्रारंभ झाला. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष भाविक पारायणामध्ये सहभागी झालेले होते. पारायण सेवेबरोबर दैनंदिन भूपाळी आरती, 10.30ची आरती, सायंकाळी 6ची आरती, सामुदायिक स्वामीचरित्र वाचन, श्री दुर्गा सप्तशती पारायण, माळ जपादी उपक्रम राबविले होते. रविवारी 15 दुपारी 12 वाजता श्री दत्त जन्मोत्सव साजरा केला असून सोमवारी 16 डिसेंबर 2024 रोजी महानैवेद्य आरतीने स्वामी समर्थ नाम सप्ताह व पारायणाची सांगता झाली. याप्रसंगी भव्य महाप्रसादाचे आयोजन केलेले होते. यावेळी गावातील हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.